ओवीची आठवण येते जास्त मम्मीला.
ओवीचंच नाव येते बस.
खिचडी खायला या आज नाश्त्याला खिचडी बनवलेली आहे. मला सर्वात जास्त दे.
छान.
आज थोडी गिदी झाली का खिचडी? आता मम्मी काहीच बोलणार नाही.
काहीच नाही बोलणार बाबा.
<laughs> ए गिदी नरम झाली ना?
नरम झाली थोडी. पप्पांना
ओके या. ए मला कोणती आहे?
हे घे जास्त वाली तुला. हे घे मम्मी तुला.
मला जास्त दे. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच आमचा नाश्ता झालेला आहे मस्त, आणि आता थोडा आपला ब्लॉग एडिट करते. आणि आता मला जायचं आहे मार्केटला भाजी आणण्यासाठी, कारण की माझ्या घरी भाजी संपलेली आहे. आणि आत्ता मी दुपारी जेवल्यानंतर माझ्या घरी सगळेजण येणार आहे, कारण का आमच्या या घरामध्ये इकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे जास्त आमच्या या गावाकडे, त्यामुळे पाणी आम्हाला पुरत नाही. इकडे आल्यानंतर सगळी आल्यानंतर पाणी आम्हाला पुरत नाही, म्हणून विचार केला की आमच्याकडे जाऊया, आमच्याकडे खूप पाणी आहे, त्यामुळे पाण्याचं टेन्शन नाही. मग आता संध्याकाळी जेवू आम्ही इकडे आई पप्पांकडे, आणि मग प्रीत कामावरून आल्यानंतर आम्ही सगळे आमच्या घरी जाऊ. पण आमच्या घरी भाजी संपलेली आहे, तर मला भाजी वगैरे सगळं आणायचं आहे. तर आता नाश्ता झाला, आता पटकन रेडी होते. पप्पा मला घेऊन जातात मार्केटमध्ये, कारण की प्रीत अजून आलेलं नाही आहे कामावरून, त्याची सोळा तासाची ड्युटी आहे, तो संध्याकाळीच येईल. मग पप्पांना घेऊन जाते मार्केटला, भाजी घेते, तिकडे नवीन घरी भाजी वगैरे ठेवते आणि परत आईकडे येते आणि मग जेवू आम्ही. असा आमचा आजचा प्लॅन आहे. आणि ओवी बहुतेक आज रात्री नाही तर उद्या सकाळी मे बी येणार आहे, नाहीतर आम्हीच आहोत. चला आम्ही निघालो मार्केटला जायला. पिशवी माझी इकडे आहे, दोन दोन पिशव्या घेतल्यात. चलो पसारा बघू शकते केवढा. आई इकडे भाजी कापते आणि मी निघाले. ऊन लागते म्हणून जरा ओढणी घेतले. मच्छी आलेली आहे आणि मच्छी बघते काय आहे. सुकी आहे,
हां, बघ तुला बघ.
ही मच्छी जावळा हा बघ.
हम्म पांढरा आहे काय
आणि खाऱ्या खारे वागते दाखव वरती लक्ष्मी.
त्या नको, आम्ही तुला पिठा त्या नाही जमत. या
के
नाही, असं बघितले आपण पिठा वाटे आणलं ते
सुकी मच्छी आहे ती.
या पण चांगल्या.
घेतलं ते आणलं मी.
दारावर मच्छी येते आमच्या. भाजी आणलेली आहे मार्केटमधून, तर डायरेक्ट फ्रीजमध्येच टाकते. खालीच बसले मी. पटापट भाजी घेतली कारण की ऊन लागतोय चांगलाच. तर साफ मी नंतर करेन, जेवढं काय पाहिजे होतं ते पटापट घेतलं. कोबीचा कांदा एक घेतला. लिंब खूप महाग झालेत, उन्हाळा चालू झाला. चार लिंब वीस रुपयाची. तर सामान टाकते फ्रीजमध्ये पटापट. आणि आता आम्ही बनवायला घेतलेल्या आहेत चपात्या. जेवण चालू आहे, दीदी लाटते, म्हणजे मी अर्ध्या लाटल्या अर्ध्या भाजते, असं चालू आहे अल्टी पलटी आमचं दोघींचं.
आणि जेवण करतोय म्हणजे आज आईला पूर्ण आराम आहे. सगळं जेवण आम्ही दोघींनीच केलेलं आहे. दोघींनी म्हणजे दीदीनीच केलेलं आहे. मी तिला सगळं कापून वगैरे दिलं, बाकी करण्याचं काम तिचं होतं. कारण का एक्सपर्ट आमची जी आहे आई नंतर ती दीदीच आहे, मी नाही.
मीच केलंय.
मी काय होतं चटरफटर काय बनवायचं असेल ना तर मग मी एक्सपर्ट आहे. काही नाश्ता वगैरे काय बनवायचा असेल तर, पण बाकीचं भाजी पोळी जे काय बनवायचं असेल तर ते दीदीच बनवते. तर आज आईला आराम आहे, सगळं आम्हीच दोघींनी केले. फक्त विचारतो आई हे कुठे आहे, मसाला कुठे आहे, हे कुठे आहे, असं चालू आहे सगळं आमचं दोघींचं जेवण चालू आहे. आणि आज भाजी आहे त्यामुळे जेवण पटकन झालं. जेवायला काय बनवले दाखवते. आज आहे मेथीची भाजी बनवलेली आहे आणि ही वालाची भाजी आहे, त्याच्यामध्ये शेंग वगैरे टाकलेली आहे. मस्त रस्सा बनवला दीदीने. आणि इकडे आमच्या चपात्या चालू आहेत, चपात्या करतोय. एवढ्या केल्या चपात्या, कारण आमच्या घरामध्ये चपात्या आवडतात सगळ्यांना. हे तूप आहे आणि थोडं भात केलंय. दीदी लाटते. दीदी वन पीस तुझा भारी आहे एकदम.
आवडला का तुला?
येस.
घे ना मग घालायला.
मग काय तुझे कपडे ते माझे, माझे कपडे ते तुझे, आम्ही करतो.
हो, अल्टी पलटी आपण करू शकतोय ना.
हा पण मस्त आहे, कलर छान आहे ह्याचा.
मग तेच बोलते.
हा आपण मिशोवरून घेतला होता ना.
हो हो, मिशोवरून घेतला होता.
जर हा आवडला असेल तर ह्याची कोड टाकेन मी, आम्ही घालतो. आणि कलर मस्त आहे, ह्याच्यामध्ये हिरवा कलर सुद्धा होता ना, पण हा आवडला आम्हाला.
हा, ब्ल्यू कलर.
घरामध्ये निळा कलर आवडतो, मस्त वाटते. पण हा फोटो वगैरे मस्त येतात.
हम्म, चपाती झाली आहे.
चला आमचं झालं बऱ्यापैकी जेवण. शेवटची चपाती. एक गोष्ट मी नोटीस केली की आपल्या घरी म्हणजे आपण माहेरी आल्यानंतर कितीही कामं केलं तरी पण आपण अजिबात दमत नाही है ना. पण तिकडे सासरी जरा काही काम केलं ना की आपण लगेच दमतो. म्हणजे ही छोटीशी गोष्ट मी नोटीस केली. आता इकडे आल्यापासून आम्ही दोघीच काय ना काय करतोय, पण दोघी पण अजिबात बोललो ना की आम्ही दमलेलो आहोत की काय दुखतंय हे करते. पण इकडे आल्यानंतर आमचं आरामात चाललं आणि आई अचानक आली आणि
हे काय आहे? हे मग चपाती मी भाजते तरी मध्ये मध्ये येते ती बघ.
मी आता आई आली, तिची सवय नेहमीची. आता आम्ही दोघी करते पटकन, थांब आता पोरी एवढ्या करतात, एक दोन चपात्या भाजते, असं तिचं चाललंय. तर शेवटच्या दोन तीन राहिल्या तर पटकन आली करायला. सॉरी, आमचा हसण्याचा आवाजच असा आहे की आम्ही एकदम फ्रीली हसतो. तर आईला बोललो आम्ही दोन तीन वेळा, तू बस बस आम्ही करतो, तरी पण ती पाच पाच मिनिटांनी बघायला येते की काय करतायत मुली ते.
तरी पण ती बसत नाही.
असं चालू आहे की नाही.
बघायला पाहिजे.
तिला आता आनंद होते, आज आराम आहे तिला.
आज आराम भेटला मला ना. पोरींनी जेवण केलंय की नाही चांगलं, म्हणून ती बघायला येते सतरा वेळा,
तेच ना. हा काय ग आवडेल ना आम्ही केलेलं जेवण,
म्हणून परत येते.
छान वाटलं.
म्हणून
सगळी चपाती केली, भाजी केली, छान वाटलं. चला जेवा आता.
म्हणून ती बघायला येते, चेक करायला की मुली बरोबर बनवतायत की नाही जेवण. तर तुम्ही शिकवलंयस, मी तर दीदीला सगळं करून दिलं, दीदीनेच बनवलेलं आहे. तर जेवू थोड्या वेळात, प्रीत पण येईल. तरी पण आज आम्हाला उशीरच झाला जेवायला, कारण की मी मार्केटला गेले होते आणि आल्यानंतर भाजी वगैरे सगळं कापले आणि मग जेवण बनवलं असं आहे. आणि आज म्हणजे कालपासून आम्ही चौघच जण आहोत ना घरामध्ये, बाकी कोणच नाही. प्रीत पण नाही, भाऊ पण नाही, ओवी सुद्धा नाहीये. त्यामुळं जसे आम्ही आधी राहायचो आई पप्पा आणि आम्ही दोघे, तसेच आम्ही राहतोय आता खूप वर्षांनी ना असं चौघ जण राहील राहतोय, नाही तर आपली पोरं नवरे असतातच इकडे, असं आहे. चला जेवून घेतो, जेवण झालं ऑलमोस्ट रेडी, जेवतो आणि मग प्रीत येईल थोड्या वेळामध्ये, मग आम्ही या सगळ्यांना घेऊन जाऊ आमच्या घरी. <laughs> अरे बाप रे,
हे बघ मी काय घेतलं पंधरा वेळेला.
मस्त की.
काय आणलंस ते?
पर्स विहूनी पण अशीच घेतली.
प- प- पहिले हे काढ.
ओके, बापरे, अवतार व तिचा.
विहू युपू त्यांना
इकडे बघ.
अरे ती हे झाली आता सिटी लाईफ झाली.
अरे
बापरे. अरे चल.
इकडे ते बघ, मी याच्यामध्ये काहीतरी आणले गेला
अरे हो हो, अरे हो
अरे हो हो,
गेल्यामध्ये हे दाखवते.
हो.
कशी आहेस तू?
हे बघ डायरी आणली असते बघ डायरी.
कशी आहेस तू? मस्त. ओके, आल्या आल्या पहिले.
अरे गाडी कुठे आहे तुझी? आम्हाला दाखवलीच नाही.
आणि हे घे माझे सायकलचे पेढे.
अरे बापरे.
अरे वा.
अरे
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
ए खुशी इकडे पुढे.
मम्मी मम्मी आणि हे बघ कपडे घेतले मला.
ट्रॉफी आहे ना?
बापरे.
अरे बस आ.
अरे बापरे, <laughs>
थांब दाखवते तुम्हाला.
आई शपथ.
आल्यापासून थोडं
अरे थोडा बस इथे.
नाही
नाही बस मामा थांब, बसू नको, पहिले तिला
नाही दाखव ना.
हे बघ
दाखवू दे.
अरे
हे कोणी घेतले?
ओके,
अशी अजून एक आहे
अरे वा, याला मस्त वाटतं.
तिच्या काकूनी तिला ड्रेस घेतलाय.
अरे उजेडात दे आम्हाला.
इकडे इकडे इकडे.
अरे बाप, अरे इकडे इकडे इकडे. अरे वा, चूज हॅपी.
आणि एक त्याची साधी सुद्धा नाही.
अरे
साधी सुधी नाही, मग कसली
हा,
हे बघ हे बघ फुलांची आहे.
आहे?
तुला
हिला भारी फुलांची.
अजून अजून एक तरी
ए आम्हाला पेढे दे.
आ थांबा पहिले दाखवणार.
पेढे तीच देणार आहे.
पहिले दाखवणार. ओके
हे क्राफ्ट पेपर आणलेत, बंच आणलाय आणि
अच्छा, आणि
तुला किती होतं?
मला काय आणले?
आणि एक्सोचे पेन आणलेत
ओके
हे घे पेढे वाट सगळ्यांना.
आणि व्हाईटनर आणलाय.
चल
ओके,
झाला एवढं.
पेढे वाटा.
पण आम्हाला सांग पेढे कसले आहेत?
आणि तुला माहिती, ऐक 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 ऐक. आणि ते असेल हे बार्बीच्या इथे कुठे आले तर ना आम्ही ब्रश घेतलेला बार्बीचा, तर त्याच्यावर स्टिकर भेटले ते लावले.
तू ऐक.
ओके, तर आता मला सांग पेढे कशासाठी, कसले पेढे आहेत हे? पेढे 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 का आणलेस तुम्ही?
काय माहिती
काय माहिती, पहिले सांग पेढे कसले आणलेस?
अरे अरे बोलले.
पहिले सांगा मला
पिवळे पेढे आणले.
अरे पण कशासाठी आणलेस?
कशाबद्दल.
मी नवीन सायकल घेतली ना,
नवीन सायकलचे पेढे आहेत? अरे वा.
वा वा वा, पहिले आजोबांना दे.
नाही दे मामाला
नाही, पहिले मामावर प्रेम जास्त आहे.
पप्पाने दिला नाही,
अरे पप्पांनी दिला, मग द्यायचं नाही का परत?
बरोबर आहे.
ते नकोच आहे
बघ कसे
कोणी घेतली सायकल तुला?
चाचीने, मला पण नव्हता माहिती.
वा वा, अभिनंदन करते तुला, अभिनंदन सायकल घेतल्याबद्दल.
सरप्राईज होता का तुला?
आणि मी जेव्हा बोलले ना मला स्वप्न बाबाने आणली मला येल्लो कलरची सायकल, तर बस
हम्म.
स्वप्न पूर्ण झालं.
चाचीने बस चाचीने आणली.
मग
ओके, चाचीला thank you बोल.
Thank you चाची.
बाबांनी बाबांनी मेसेज केला होता चाचीला सायकल घे म्हणून.
बापरे. <laughs> कपडे घातलेले आहेत ओवी मॅडमने, सगळं आवडीचं घेतलेलं आहे एकदम, बार्बी वगैरे आहे त्याच्यावर, आणि पॅन्ट पण मस्तच आहे का एकदम, फुलं फुलं आहेत.
हम्म.
कोणी कोणी
जाम खुश आता. बाप रे,
कशी आहे पॅन्ट? साधी सुधी नाही, फुलवाली आहे.
साधी सुधी नाहीये पॅन्ट. काय ग
ते कोणी घेतली सांग मला.
चाचीने
चाची म्हणजे कोण? काकू.
चाची म्हणजे कोण तुझी?
सांग काकू.
काकू
काकू <laughs> काकू बोल.
त्याला वेगळं वाटत, तिची नेहमीची सवय आहे ना.
हे बघ अजून एक आहे,
ओ my God, सुंदरच ग.
तो पण ट्राय. कॅमेरा बंद.
ओके, कॅमेरा बंद.
अ, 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 अ.
किती खुश.
काढू ना.
माणसं कामाला लागलेली आहेत आमच्याकडे. मावशीच्या घरची साफसफाई चालू आहे.
आता तुम्ही बोला की सोफा कुठे गेला? सोफा तिकडे आहे.
का ही तयारी का करते एवढी सगळी, मला सांग?
झोपायला.
मशीन बंद कर पहिले ती, थांब. एवढी तयारी का कसली करतेस तू? काय करायचंय ते हॉलमध्ये? काय करायचंय तुला?
हे जेवण बनवायचं आहे अजून
जेवण बनवायचंय?
काय? लाव ना.
झालं आता, क्लीन झालं. आवाज येतोय मशीनचा त्या.
काय नाही आवडत. सॉरी प्लीज.
आम्हाला आज सगळ्यांना इकडे हॉलमध्ये झोपायचं, त्यामुळे सगळी तयारी चालू आहे. काय खातेस तू?
बदाम बदाम जसे बुद्धी वाढेल ना, फिफ्थला जाताना बुद्धी घेऊन जाते.
काय काय? बाप बापरे, बदाम खाते. बदामनी बुद्धी वाढेल ओवीची. आणि आता ती फिफ्थला जाणार आहे, पाचवीला जाणार आहे. तर तर तिची एक्साइटमेंट बघितली असेलच. ती आलेली आहे तिच्या काकांकडे राहून, म्हणजे तिच्या चाचीकडे गेली होती राहायला चार पाच दिवस आणि आता आली. तर त्यांनी तिला काय काय गिफ्ट दिले ते आल्या आल्या दाखवायची सुरुवात. घरामध्ये आली पण तेव्हाच दाखवायची सुरुवात. एवढे सर्व गिफ्ट तिच्या चाचीने तिला घेतलेलं आहे. चाचीची चाचीची लाडकी आहे पोरगी बाबा.
सायकल.
ती बोलते बघ चाची माझ्यावर किती प्रेम करते, म्हणजे तिची काकू तिच्यावर किती प्रेम करते असं तिला सांगायचं होतं. काय ग, आम्ही प्यार प्यार नाही करत तुला?
ए
ती आम्हाला सांगते माझी काकू माझ्यावर केवढं जास्त प्रेम करते, तुमच्यापेक्षा जास्त बोलते मला माझी काकू जास्त प्रेम करते. म्हणजे ती तिला तिच्या काकूला चाची आणि चाचू असं म्हणते पहिल्यापासूनच.
त्याचे व्हिडिओ बघेल, त्याचे व्हिडिओ बघेल.
अच्छा, चाची व्हिडिओ बघेल ना, चाची बघा ओवी आम्हाला अशी बोलते, तुम्ही माझ्यावर प्यार कमी करता म्हणून. तर तीच नव्हती ना, तर आम्हाला एकदम शांत शांत वाटत होतं, कधी येते असं झालं होतं. असं होतं. आता आली तर आता मी चाललोय वरती टेरेसवर. ॲज युजली आम्हाला तारे बघायला आवडतात आणि आमचं ओपन टेरेस आहे त्यामुळे पूर्ण.
आणि तुमच्यासाठी ना उद्या नेक्स्ट ब्लॉग आहे ना, तुमच्यासाठी आम्ही सरप्राईज आणणार आहोत.
कसला सरप्राईज?
आपण जाणार आहोत ना शॉपिंगला जाणार आहोत, हे तर सांगितलं, पण दुसरीकडे पण जाणार आहोत
कुठे? ओके ओके, तर ती सरप्राईज देणार आहे असं बोलते. काय नाही, उद्याच्या व्लॉगमध्ये आहे. उद्या आम्ही चाललोय शॉपिंगसाठी, म्हणजे खरेदी.
शॉपिंगसाठी. आणि अजून मग कुठेतरी चाललंय, पण ते आम्हाला तुम्हाला उद्याच कळेल.
ओके ठीक आहे, कसलं काय बोलते काय माहिती. चला आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
जर नवीन असाल तर सगळं करून टाका.
ओके सगळं करून टाका तुम्ही. ओके चलो, बाय बाय
बाय बाय, उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया.
बाय.